होळीची ती भयानक रात्र, सत्य घटनेवर आधारित मराठी गूढ भयकथा. सांगली जिल्ह्यातील एका गावातील ही गोष्ट आहे, जी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली घडलेली होती. काही घटना वर्षांनी मिटत नाहीत, काही आत्मे मुक्त काही होत नाहीत आणि काही रात्री त्या आत्म्याच्या प्रतिशोधाच्या असतात. या कथेत असणारे सत्य घटनेवर आधारित पात्र, त्यांचे नावं असे एकूण पाच पात्र आहे. पण सहावं जे पात्र आहे ते म्हणजे असून देखील नसलेल्या जगात. पहिले माधव काका, वय पंचेचाळीस वर्ष, शांत आणि समजूतदार गृहस्थ, अंधश्रद्धेवर फारसा विश्वास नाही. संगीता वहिनी, वय बत्तीस वर्ष, धार्मिक आणि संवेदनशील, अशा गोष्टींना गांभीर्याने घेणारी अशी. रवी, एकवीस वर्षाचा, शिकलेला तरुण, आधुनिक विचारांचा, आत्म्यावर विश्वास नसणारा. गणपत आजोबा, पंच्याहत्तर वर्ष वय, गावातील सर्वात वृद्ध आणि जाणकार व्यक्ती, जुन्या घटना सांगणारे. दाजी काका, वय पासष्ट वर्ष, तांत्रिक आहेत हे, गावातील एकमेव तांत्रिक. आणि ती अज्ञात स्त्री, ती बाई जिचा जीव त्या होळीच्या ज्वाळांमध्ये गेला होता आणि आत्मा अजूनही भटकत होता. गावात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात असे. नेहमीप्रमाणे यावर्षीही गावकऱ्यांना हा एक नियम मोडायचा नव्हता, तो म्हणजे होळीच्या रात्री गावाच्या बाहेरच्या पिंपळाच्या झाडाजवळ कुणीही जायचं नाही.
गणपत आजोबा नेहमी सांगायचे, ती अजूनही इथेच आहे. होळीच्या रात्री तिला शांत झोप देणं गरजेचं आहे. तिला जर कोणी डिवचलं तर ती त्याला कधीच सोडत नाही बरं का. पण रवीला या सगळ्या गोष्टी हास्यास्पद वाटत होत्या का कोण जाणे. तो म्हणत होता, असं काही नसतं, लोकांनी स्वतःच घडवलेला गैरसमज आहे, असं तो त्या घोळक्यात मोठ्याने म्हणाला. त्या वर्षी होळीची रात्री त्याने आणि त्याच्या मित्रांनी खूप मजेत साजरी केली आणि त्या झाडाजवळ जाण्याचा देखील निर्णय घेतला. कोणतं झाड? त्या स्त्रीच्या आत्म्याला शांती न मिळालेलं ते झाड. आणि त्यानंतर जी गोष्ट घडली त्या घडलेल्या गोष्टींनी सगळं गाव हादरून गेलं. मध्यरात्रीची वेळ होती. रवी आणि त्याचे मित्र मोहित आणि वासू निर्जन रस्त्यावरून त्या झाडाच्या दिशेने चालू लागले. हवेत अचानक बदल जाणवला. पानांमध्ये हलकासा पण अस्वस्थ करणारा आवाज येत होता. झाडाजवळ पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की झाडाच्या खोडावर माणसांच्या नखांचे खोल ओरखडे होते. जणू काही कुणी तिथे जीवासाठी तडफडला होता. हे बघा, ही कसली खूण? मोहितने झाडावरून रक्तासारखे लालसर छटा असलेलं काहीतरी चाचपडत विचारलं. तेवढ्यात अचानक त्यांच्या कानावर एका बाईच्या किंचाळीचा आवाज आला. ती किंचाळी एवढी तीव्र होती की त्यांच्या अंगावर काटाच आला. रवीने मोबाईलचा टॉर्च लगेच सुरू केला आणि त्या झाडाच्या दुसऱ्या बाजूला पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावरची झोपच उडाली. त्या झाडाखाली एक स्त्री उभी होती. तीच बाई ती. अंगावर फाटकी जळलेली साडी, केस विस्कटलेले आणि डोळे, तिच्या डोळ्यांच्या जागी काळ्या खोल विवरांसारखे भास होत होते. ती हळूहळू पुढे येऊ लागली. क क क क को कोण आहेस तू? रवी घाबरून विचारत असतानाच ती बाई एकदम हात लांबवत त्याच्याकडे झेपावली. तिघही घाबरून मागे पळाले, पण वाट अंधारलेली होती आणि ती कुठेही वाट दिसत नव्हती. चल इथून पळू, वासू ओरडला.
पण पळता पळता त्याने मागे वळून पाहिलं आणि ती बाई त्यांच्या अगदी समोर उभी होती. सगळेजण एवढे घाबरले की मृत्यूची चाहूल त्यांना लागली. त्यातच त्या बाईने वासूच्या हाताला स्पर्श केला आणि त्या क्षणी त्याचा संपूर्ण हात बर्फासारखा थंड पडला.
मी जळत आहे, मला बाहेर काढा. मी जळत आहे, मला बाहेर काढा.
एक खोल भीषण आवाज वातावरणात घुमला. मोहित आणि रवीने कसंबसं वासूला ओढलं आणि तिघही जीवाच्या आकांताने गावाच्या दिशेने पळू लागले. कोण होती ती? गावात आल्यावर माधव काकांनी लगेच दाजी काकांना बोलवलं. त्या तिन्ही मुलांनी सगळ्यांना सांगितलं गावात आल्यावरती. दाजी काका मंदपणे म्हणाले, ती स्त्री वसुंधरा होती. वसुंधरा? कोण ती? गावकऱ्यांनी तिला जादूटोणाचा आरोप लावून होळीच्या ज्वाळांमध्ये जिवंत जाळलं होतं, पण तिचा आत्मा अजूनही सुटला नाहीये. आणि दाजी काका पुढे म्हणाले, ज्याने तिच्या सावटाखाली पाऊल ठेवलं तो पुन्हा कधी पूर्वीसारखा राहत नाही. त्या रात्रीच्या त्या घटनेनंतर वासू काही दिवस आजारीच पडला. तो इतका आजारी पडला, तो सतत काहीतरी पुटपुटत असायचा. एक दिवस तो गावाच्या बाहेरच्या विहिरीत बुडालेला सापडला. गावकरी सांगतात की त्याने आत्महत्या केली, पण काही जण अजूनही म्हणतात की ती त्याला घेऊन गेली. आजही होळीच्या रात्री जर कोणी त्या पिंपळाच्या झाडाजवळ गेला तर हवेत एक कुजबूज ऐकू येते.
मी अजूनही जळते, मला बाहेर काढा. मी अजूनही जळते, मला बाहेर काढा.
मित्रांनो, जर तुम्हाला असं काही दिसलं होळीच्या रात्री तर तुम्ही काय कराल? अशाच जबरदस्त आणि भयानक गोष्टी ऐकण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात जर अशा घटना घडल्या असतील तर मला जरूर शेअर करा.